या भूमिकेमध्ये सभागृहामध्ये सगळ्या 288 आमदारांनी, विधान परिषद सगळ्या लोकांनी मराठा आरक्षणासाठी पाठिंबा दिलेला आहे. हे प्रतिनिधी निवडून येत आहेत जनतेमधून. आता माझं स्पष्ट म्हणणं आहे की या पवार साहेबांनी परवाच्या दिवशी सुद्धा कालच स्पष्ट केलेलं आहे, आरक्षण टिकणारं दिलं पाहिजे. जे आरक्षण टिकत नाही, ओबीसीमधून आपण आरक्षण देण्याच्या संदर्भातला निर्णय सरकारला घ्यायचा असेल, ज्यावेळेला नवी मुंबईला या आंदोलनाचा शेवटचा ज्यावेळेला आंदोलन झालं त्यावेळेला ज्यावेळेला शेवटचं आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या नवी मुंबईच्या आंदोलनामध्ये शासनाच्या वतीने एकनाथजी शिंदे असतील किंवा त्यावेळच्या सरकारने काही आश्वासनं दिली होती. आता जरांगे पाटलांचं म्हणणं काय आहे की तुम्ही समिती नेमली होती, त्या समितीचे अध्यक्ष बदलले, नवीन अध्यक्ष केले, त्या समितीला परत तुम्ही 6 महिने मुदतवाढ दिलेली आहे. मग ही मुदतवाढ देत असताना आत्तापर्यंतच्या समितीने काय काम केलं, त्यांना तो अधिकार आहे का, कायदा काढण्याचा अधिकार त्यांना आहे का, असे अनेक प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. तुम्ही ज्यावेळेला आंदोलन मागे घेतलं त्यावेळेला जी आश्वासनं केले त्यातले एक तरी पूर्तता केली का, याच्या संदर्भामधला त्यांनी काल प्रश्न विचारला. जे न्यायमूर्ती शिंदे आले होते त्यांच्याकडे सुद्धा त्यांनी हे मुद्दे मांडलेले आहेत. ओबीसीतून आरक्षण द्यायचं असेल तर तुम्हाला ओबीसीचा कोटा वाढवावा लागेल. हे केंद्रामध्ये असलेला अधिकार आहे आणि केंद्रातला असलेला अधिकाराचा उपयोग हा राज्यकर्त्याने, मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही लगेच आरक्षण देऊ, हे राज्याच्या हातात आहे, तर त्यांनी तशा प्रकारचा निर्णय घ्यावा. आता काय केलं जात आहे की तो निर्णय घेऊन त्यांनी लगेच केंद्राकडे केला तर हा वाद मिटू शकतो, परंतु तो वाद मिटवायचा नाही अशी राज्यकर्त्यांची भूमिका सध्या दिसते. कारण एका बाजूला ओबीसीचे नेते विरोधामध्ये बोलतात, एका बाजूला मुंबईमध्ये आलेल्या आर्थिक मुंबईमध्ये जरांगे पाटलांचं वादळ आलेलं आहे, त्यामध्ये त्या असलेल्या लोकांनी ज्या पद्धतीने तो मोर्चा आलेला आहे तो बघितल्यानंतर सरकार तो दाबण्याचा प्रयत्न एका बाजूला करत आहे. म्हणजे सरकारची भूमिका ही संशयास्पद आहे. जर तुम्हाला खरोखर 2 महिन्यापासून त्यांनी सांगितलं मी या तारखेला मी इथं आंदोलनाला येणार आहोत, तोपर्यंत सरकारने हालचाल का केली नाही? आता जी हालचाल करण्याचं दाखवलं जात आहे ते त्याच वेळा केला असता तर हे मोर्चा इथं आला नसता आणि त्या मोर्चेकरांचे हाल झाले नसते. आज खरी वस्तुस्थिती आहे की त्या पद्धतीने तिथं आता त्या मोर्चेकरांची कोंडी केलेली गेलेली होती, ती बघितल्यानंतर सरकारची भूमिका फार स्पष्ट आणि चांगली असं दिसत नाही. जिल्हा परिषद पंचायत स्थानिक पत्राच्या स्थानिक स्वराज्य निवडणूक आहेत, त्या निवडणुकीच्या माध्यमातून सरकार मग परत एकदा जाती धर्माचं राजकारण करतंय का ही शंका यायला वाव आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की आम्हाला विचारतात काही लोक पवार साहेबांची किंवा महाविकास आघाडीची विरोधी पक्षाची भूमिका काय, मला आश्चर्य वाटतं की सत्तेमध्ये आम्ही आहोत का ते आहेत कळत नाही. जर तुम्ही सत्तेमध्ये आता तुमची भूमिका एकदा स्पष्ट करा ना. तुम्ही आज ओबीसीमधून आरक्षण देणार आहात का ते स्पष्ट बोलत नाही. त्याबरोबर आम्ही त्याचा अभ्यास करतो म्हणून तुम्ही सांगताय. बरं, तुम्ही सांगितलं ओबीसीमधून देताच येणार नाही तर दुसऱ्या कशा पद्धतीने देणार आहात ते तरी एकदा स्पष्ट करा नाही. समितीचा अहवाल येऊन द्या, कुणबीचे दाखले येऊन द्या, मग कोण कुणबी आहे तर या ठिकाणी निदर्शन येऊन द्या, त्यांना देऊन टाकू. हे करण्यापेक्षा ठोस निर्णय ओबीसीमधून तुम्ही देऊ शकता का नाही देऊ शकता, जे आम्हाला विचारतात त्यापेक्षा त्यांनी सांगावं. आणि देणार नसाल तर या मराठ्यांना आरक्षण कशा पद्धतीने कसं देणार, हे टिकणारं टिकणारं सगळं सांगताय, ते कसं देणार हे त्यांनी सांगावं. आणि वेळ पडली तर आम्हाला चर्चेला बोलावं. आम्हाला कधी चर्चेला बोलवत नाही आणि तुम्ही आमच्याकडून बाहेरून माहिती घ्या, तुम्ही तुमची भूमिका जाहीर करा. हे मला वाटतं की राजकारणासाठी फक्त याचा वापर केला जातो असा माझा आरोप आहे.